नमस्ते महाराष्ट्र. सध्या देशभरात भारतीय कुस्ती महासंघातील अंधाधुंदीवर रणकंदन सुरू आहे. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडतायत. भारतीय पैलवान आणि कुस्ती महासंघातील वाद थांबता थांबेना. कुस्ती महासंघातील कारभारावरून हार पत्करून अखेर महिला पैलवान Sakshi Malik नं कुस्तीला रामराम ठोकला. तर दुसरीकडे बजरंग पुनियानं पद्मश्री पुरस्कार केंद्र सरकारला परत केलाय. या दोघांनी घेतलेल्या टोकाच्या निर्णयानं क्रीडा विश्वात खळबळ माजली. भारतीय कुस्ती महासंघामध्ये एकवीस डिसेंबर रोजी निवडणुका झाल्या. त्यानंतर भाजप खासदार आणि कुस्ती महासंघाचे माजी अध्यक्ष Brij Bhushan Sharan Singh यांचे निकटवर्तीय Sanjay Singh अध्यक्ष झाले. त्यानंतर हे प्रकरण अधिकच तापलं. अखेर देशभरात वाढता रोष पाहून क्रीडा मंत्रालयानं नव्या कुस्ती महासंघाला निलंबित केलं. मात्र हे सगळं घडत असताना आगामी लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवल्या का? या प्रकरणी विरोधी पक्षाला फायदा मिळू शकतो का? आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे भाजप खासदार आणि कुस्ती महासंघाचे माजी अध्यक्ष Brij Bhushan Sharan Singh यांच्यावर महिला कुस्तीपटूंनी लैंगिक शोषणाचे गंभीर आरोप केलेत. त्यामुळे हे प्रकरण सरकार आणि भाजपवर अंगलट येऊ शकतं का, हे या व्हिडिओतून जाणून घेऊ. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. मी दीपक चौगले. खेळाडूंकडून सरकारविरोधात चुकीचा संदेश जाऊ शकतो. भारतीय कुस्ती महासंघाच्या प्रकरणानंतर Sakshi Malik नं कुस्तीला अलविदा तर बजरंग पुनियानं पद्मश्री पुरस्कार परत केलाय. तसंच गेल्या काही महिन्यांपासून अनेक पैलवानांनी निषेध आंदोलनही केलेत. या सर्वांना देशभरातून पाठिंबाही मिळतोय. त्यामुळे सरकार आणि भाजपबद्दल देशातील खेळाडूंमध्ये विशेषतः कुस्तीपटूंमध्ये चुकीचा संदेश जाईल असं भाजपला वाटतंय. महिला आणि जाट समुदायाचा विरोध. जर congress आणि india Aaghadi नं दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भारतीय कुस्ती महासंघाचा मुद्दा उचलला तर महिला आणि जाट मतदारांमुळे भाजपला नुकसान होऊ शकतं. हरियाणातही निवडणुका होत आहेत, तेथे jaat samuday मोठ्या प्रमाणात आहे. येथील अनेक मतदारसंघांमध्ये जाट समुदायाचा प्रभाव आहे. त्यामुळे या साऱ्या प्रकरणात जाट समुदायाची नाराजी भाजपवर भारी पडू शकते. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संघटनेत भारताच्या प्रतिष्ठेबाबत या सर्व राड्यांमुळे विरोधक या संपूर्ण प्रकरणाला दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचा मुद्दा बनवून फायदा घेऊ शकतात. या मुद्द्यांमुळे आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक असोसिएशनमध्ये भारताची प्रतिष्ठा डागाळू शकते असंही भाजपला वाटतंय. हे सगळं प्रकरण घडत असताना भाजप खासदार Brij Bhushan यांनीही कुस्तीला टाटा बाय बाय करण्याचा निर्णय घेतला. तसंच यापुढे कुस्ती महासंघाबद्दल कोणतीही चर्चा करणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केले. नव्या भारतीय कुस्ती संघाशी माझा कोणताही संबंध नाही, मी एक खासदार आहे आणि माझ्या कामावर फोकस करणार असल्याचं त्यांनी बोलून दाखवलं. पैलवानांचा आक्रमकपणा, येऊ घातलेली लोकसभा निवडणूक यामुळं Brij Bhushan यांच्या दबदब्यातील हवा फुसकन निघून गेली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. ही इन्स्टा स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये आवर्जून सांगा आणि हो, News bhari या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. जय महाराष्ट्र.